तर आजचा व्हिडिओ मराठीमध्ये बनवण्याचं कारणही तसंच काही आहे. आज जो व्हिडिओ होणार आहे, तर लंडनमध्ये जे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बनणार आहे त्यासाठी अखंड 17,500 किलोमीटरचा प्रवास आणि एकूण 22 देश क्रॉस करून श्री विठ्ठलाच्या पावन पादुका गाडीने बाय रोड पंढरपूर ते लंडन प्रवास करणार आहे. तर ही जी सुरुवात होणार आहे ते 14 एप्रिलपासून 21 जूनपर्यंतचा 17,500 किलोमीटरचा आणि 70 दिवसाचा टोटल प्रवास आहे. तर तो तुम्हाला प्रवास दाखवतो की कुठून कसा होणार आहे. तर हा प्रवास पंढरपूरवरून स्टार्ट होऊन पहिल्यांदा नेपाळवरून तो बाय रोड लंडनला पोहोचणार आहे. या अखंड प्रवासासाठी टीम CarzSpa Bavdhan पुणेकडून त्यांना शुभेच्छा आणि आपणही शुभेच्छांचा वर्षाव करावा अशी आमची इच्छा आहे.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा. काळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तुमचा.